PSR 24 news Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे.
आज नळदुर्गमध्ये ऐतिहासिक विजय झालेला आहे. आपल्याबरोबर सिद्धू अण्णा कोरे आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया अण्णाचं काय मत आहे. अण्णा, नमस्कार. PSR 24 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मला सांगा, आज आपल्या नळदुर्गमध्ये निकाल झालेला आहे, त्याचं ऐतिहासिक आहे, त्याबद्दल आपलं
नळदुर्गमध्ये माननीय राणाजगजितसिंह पाटील साहेब व सुनील मालक यांच्या सहकार्याने नळदुर्ग नगर परिषदचे इलेक्शन हे धरण्याप्पा 564 मताच्या लीडनं निवडून आले आहेत व 13 सीट आलेले आहेत. आपले 12 आणि अधिक 1 असं सीट आले आहेत. नळदुर्गकरांचं मी धन्यवाद मानतो. नळदुर्गकरांनी माननीय आमदार राणादादा यांच्यावर विश्वास ठेवून मतदान केलं. विकास राणादादांनी जे विकास केले, पाणी पुरवठ्याची जी योजना आणले, त्याच्याबद्दल राणादादावर विश्वास ठेवून विकासाला महत्त्व नळदुर्गकरांनी दिले. त्या नळदुर्गकरांचं मी धन्यवाद मानतो.
आज आपण जाणून घेतलेलं आहे, नळदुर्ग नगर परिषद निकाल जे आहे हे ऐतिहासिक ठरलेलं आहे. आपल्याबरोबर भाजपचे कार्यकर्ते सिद्धू अण्णा कोरे आणि अनेक कार्यकर्ते आपल्याबरोबर जुळलेले आहेत. आपण त्या कार्यकर्त्याकडनं जाणून घेऊया. अण्णा, मला सांगा, आज जे नळदुर्गमधला जे विजय आहे याच्या मागे कारण?
प्रिय आमदार श्री राणादादा पाटील साहेब व मालक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली नळदुर्गमध्ये भारतीय जनता पार्टीचे श्री बसवराज धरणे यांना लोकांनी जे भरघोस मतांनी निवडून दिले, त्याबद्दल प्रथम नळदुर्ग नगरपालिका, नळदुर्ग मतदारवासियांच्या हार्दिक आभार. व येणाऱ्या जिल्हा परिषद, ये जो अभी पिक्चर है, ये टेलर है, पिक्चर अभी बाकी है. जिल्हा परिषद इलेक्शनमध्ये आपल्याला दिसून येईल जिल्ह्याचे किंग म्हणजे आदरणीय राणादादा.
आज आपण जाणून घेतलेलं आहे, जिल्ह्याचे किंग मेकर म्हणजे राणा जगजितसिंह पाटील साहेब आहेत. या गोरगरिबांच्या हाकेला धावणारे व गोरगरिबांचे कामं करणारे असे आपले एकमेव व्यक्तिमत्व राणा जगजितसिंह पाटील. PSR 24 न्यूजसाठी प्रवीण राठोड व कॅमेरामॅन शुभम राठोड.